तर गाववाल्यानो, आम्ही चाललो मधल्या टायमार काजी लागी करू. खूप वर्षांनी आज आईसोबत काजीच वाढूक जातो. आमच्यासोबत असत बाल्या आणि आर्या. माझी एक सवय असा, म्हणजे रानात न चलताना मी कधीच सरळ जाणे नाही. झाडा बघ, फुला बघ, फळा बघ, पक्षी बघ. त्यामुळे माका आई सांगायची सरळ जा आणि सरळ ये. पण सवयीचो गुण जायत कसो. असला काहीतरी माका पटकन दिसताच आणि मग तर मी माझ्या कलेक्शनमध्ये जमा करतच. आरड कसली म्हणून पुढे जाऊन बघतोय तर आमचो अंशुलो थंय असा. चोर गावलो चोर. हे कोणच्या काजी काढले रे? ते आमच्या काजी काढतं होय.
तुझे लायले कोणी औषध लायले ईशा.
हाऊस बघ कशी काजी येता. ए चल येता हे करून ठे आम्ही. ओके बाई, कसली मरणाची निमरा लागतात आताशी. आताशी कामं करणं म्हणजे खावची कामं नाही सध्या निमरात. आधीच जाताना वाटेत काय काय गावता मग त्या काढूया. बरोबर. गवेरेडे तर म्हणानी वार बांधली. हडे येतात गे गवेरेडे.
आणि काकी करून ठेवलेली दादी गेल्या काजी तिथं बघ वरता.
होय रे.
तो बघ.
जर आर्या रे मला.
खाले काढून ते नत ना.
खाल्लेले जातात साळुंद्राने. हे मा साळुंद्राने फोडून खाल्ल्यानी. ही असत मस्त वास येणारी करगणीची फुला. वास बघ, मोगऱ्या वास येतात. आता हेका लागतली करंग ना, वास मस्त येता. उडके मार.
काकी वरती आता बो.
हे काजी नुसते आहोत मध्ये हे वांगरानी का गवारड्यानी हे का नुसते काजी हे सुकले ते वांदरानी. होय? ते बरे लागतं. गावात ना घुशी, साळुंद्रा, वानर आणि आता गवेरेडे काय ठेवणत नाही, सगळ्याच सत्यानाश करतात. आणि त्यांच्यापासून वाचले काची तर चोर असतच. हां.
आर्या मेले रेडो तो बघ, तो बघ, हो तो बघ. <laughs> मी मला इतकं भियत येते रेड्याच्या पाटीर बसा.
बाले आणि माग्याक बघला ना की माका लहानपणीची आठवण येता. आम्ही सुद्धा अशीच फिरायचो काटिया कुट्यातनं.
गव्या रेडोचो आवाज आहे तो. ते बघले का गव्या रेडो?
ना.
तर पडले ओ ते खाले वारान कोणी
कोणी खाले?
ते खाले. असे बोर्ड पिवटताना बा दिसले ना काय लहानपणीची आठवण येते. मार्च महिनो लागलो मग काय आमची सकाळची शाळा होई म्हणजे संध्याकाळची ड्युटी आमची लागा ती काजी थरथर मुकुंदरा. बाल्या आणि मागे आधी असताना आम्ही काजीच जाऊ नाही गे.
हो.
आमका असो काटो करून दिये गाई
आणि एक टोपलो.
आणि एक टोपलो आणि त्याच्या प्लास्टिकचा कपडो. आणि एका एका जागेकडली काजी आमका दिलेले होती. माटेसून मधला टायमा थंयसून कोमाच्या गाळा मग कलमात असे 4-5 ठिकाणच्या काजी आम्ही लाई करू आणि पिवटू. आता हे असे दिसतं पण पहिले मोठे बोणू असत. आणि लाई करून झाले सगळे आम्ही नेऊन डबे भरू आणि एका घालू टेम्पोक घालू संध्याकाळ कर. आणि काजी सोपा सोपा आमका नको वाटत मे महिना काजी काक्यास तुटत, हातात काटे, पायाच्या चपलात काटे. या चप्पल दिलेला आमका ठरलेला पॅरेगॉन आता पायल हाडून. आणि आमका खडे घालत नाही त्या दरम्यान. मामागेर नाही खडे नाही खडे नाही काजी लागी करूची असं म्हणा. ते काजी नको वाटत सकाळी ते काजी करत असं वाटत नाही. नाही गेले काही बदडून काढी नाही म्हटला काय
त्या ती मिरसांगो मग काजीतून जाऊन परत मिरसांगा सकळ झाली तर.
सकाळी गेला आणि हाला आका निजला कसला दमाक जायचा. तेव्हा ही रास कमी, तेव्हा इतकी इतकी रास असा बोणाची. 2-3 डबे बोणू जायत. आणि आमका सांगत काय माहिती काजी असल्या तर तुमका दप्तर घेतलो, नवीन कपडे घेतलो, चपला दितलो, असं काय काय सांगत.
दप्तर
आणि मग माती सुद्धा नाही घेत.
दप्तरा नाही तेव्हा.
तेव्हा ते पैसे घरातच लागत सगळे. कडे येत आणि कडे जात कळत नाही ते. पण 3 महिने आमका अक्षरशः राबवून घेत्या काजी भिरडात शिरामाला. आता काजी जाणार सुद्धा नाही 2-2 काढल्या तेव्हा सगळे योग ठेय नाही. आणि आमका एक ठिकाण दिलेला होता मग थंयसर ही येई नाही. आणि चुकान केव्हा तरी इली माका इन्स्पेक्शन करू येतात ना तशी शोधून शोधून सांगा हिचा तुम्ही येतणार ना, हय जाणार नाही थंय जाणार नाही अशी करी. बोणू घालूक ना मजा येते तेव्हा. सगळ्याकडची लोक एकाच जागेवर बोणू घालू घेत आणि आम्ही टेम्पो यायचं थंयच राहू, काजी भाजू कैक ना हाडू.
काजी कळींग ना म्हातारी होती काय ना मुळकांची ती काजी भाजी. आणि त्या टेम्पोवाल्याक 5-5 गार देऊन मग तो काय ना आमचं योग योग डबो अर्ध अर्ध डबो जास्ती लाय.
आता कोण बोणू घालना ते नाही आणि धड काजी येत नाही. तेव्हा योग योग बोणू यायची.
काजी येतच ना कित्या, पण ते आता तसे नाही ना ते काज पण थंय
पहिल्यासारखे नाही आता एकदा. आणि मग खाली पडलेले असायचे, वरचे काढायचे नाही असा होता, कारण ते पिकलेले असत ना.
आता आता सुद्धा ना.
मग आता ते काढले.
आता काढले म्हणजे ते ह्याच्या पहिले जुनान काढले. आता 2 दिवस येऊन नको. आता फाल्यां येतो ना परवा त्याच्या ह्यांनी ते काढतो. आणि पडलेले आता तेव्हा
आम्ही भिऊ नाही तुमच्या सारखी माग्या, आम्ही येऊ तेव्हा. आता गवेरेडे गेले तेव्हा आता गवेरेडे बी आता झाले, पण तेव्हा नाही, तेव्हा असे कोण नाही होते.
खायत ना. ह्या रशिका आणि मी आता कोमाच्या गावात गेलो आणि थंयसर ते केक दी मगो. आणि त्या केकदीकडे काय ना की हातो हुनान काढूच गेलो आणि वरतून काय ना कितको लांब साप होतो आणि खरं जातीचो साप होतो तो ये आणि पुढे मा इलो आणि त्या रशिका म्हणता काय काकी तो बघ कोण, तर मी हातला कोण नाही दिवडतो म्हणून सांगलंय त्याका आणि फसयलं मी भिया धुना.
ही मारी तेव्हा ही डेंजर. सापा बिपा
पण त्या पोर भियांक नाही तसा, पण माकाच भंय दिसलो लोकांच्या हे नाही आणि साप बी दिसलो.
तेव्हा मजा आहे पण काजी घेऊ म्हणजे तेव्हा कंटाळ ये, पण आता वाटतं मजा होती ती खरीच.
रशिका, हा योगेश्री, रशिका तर खूपच कामाक सगळ्या काजी असानी काय असानी सगळ्या.
तावर आणि आम्ही काय करूकच नाही कामा.
अगो पुन्हा तुम्ही केल्या तरी आपला केल्या ता त्यांचा ता
कसं असता कितकी गेली तरी अशी धुनत त्याची पोरा बो कशी कामं करतात आणि तुम्ही असा तुमका कामा नको अशीच बडबडी, पण कामा करून घे सगळी.
पिशी
तेव्हा दर होतो काजी नाही घे बरोबर.
तेव्हा कसले 40 रुपये किलो.
आता बरोबर दर.
आता दर खूप पुन्हा ते
काजी नाही येत नाही.
येतच खूप पुन्हा ते तेव्हा तसं दर गावात.
ह्यो काटो असो मानगो आणि ताका असे खिळो लायतात, मागीर असे येचूक बरे असे म्हाका ते बघ असे येचायचे आणि असे टोपलेट टाकायचे आणि त्या टॉप बोणवाचो रस असो केसा बिसा केस बी जाड जाय नको वाटत ते बोणू. आणि संध्याकाळचे सगळे ह्या कॅन्सल प्रोग्राम बिग्राम खडे नाही, काजीच जावचा होता ना म्हणून मामागेर नाही फिराक नाही आणि खडे नाही. तुमका आता बरं आहे, तुमका काजी आता खूप वर्षांनी काजी दिली म्हणून आई काजी पक्का चिरून दिता, अशी पहिले दी नाही केव्हा तरी चुकान दिले तर.
नाही काठी मोड
हातान खडे चिरत अशी कोण चिरतात काय? तुझ्या आयदी असताना आम्ही काजी देऊ टोपले घेऊन भरलेले घरात तर आणि एकटी करा विचार.
हे काजी हंका तरी कोमाच्या गावाचे ते आम्ही जा
माटेसून आम्ही अयो चलत मधल्या रस्त्यात. चल चल आवाज येतो.
एकीकडचे काजी एकूण झाले आणि आम्ही आता घरात जातो. आई दुसऱ्याकडच्या काजीत गेली. समर कॅम्पमधला मोठा काम. आताची पोरं समर कॅम्पमध्ये जाऊन ह्या गोष्टी शिकतात, पण आमका लहानपणी आम्ही आयुष्यभर अशा गोष्टी शिकलो आणि तेव्हाच आम्ही करू. आम्ही तेव्हाच आमची म्हणजे 8-9 वर्ष झाल्यापासून आम्ही घरातल्या कामांका म्हणजे ह्या मोठ्या मोठ्या काजी गोळा करणं, कोकमा गोळा, ह्याच्यात आयुष्य बापाशी मदत करू. म्हणजे आम्ही तेव्हापासून कमवायचो. कमवायची गोष्ट सोडा, पण खरंच तर आवशी बापाशी आमका खूप शिकाक गावला ह्या निसर्गाच्या शाळेत. आणि आमचा एक नियम होतो, म्हणजे काजी दिला का जाताना असा रिकाम्या हाताने जायचं नाही, अशी काठी घेऊन जायचं. आता पण माका आठवला म्हणून मी एक काठी घेतली हातात. चला तर खरंच कोकणातल्या पोरांका ह्या एक्स्ट्रा सगळ्या शिकाक मिळतात त्या कोकणात जन्म झाल्यामुळे. खरा मा गावाला न्हू. चला थांब थांब, चल मला चल. बाली चंद्रा बघ. होय, तरंगा लागत. ती बघ, ती बघ.